रन फॉर युनिटी, चाळीसगावमध्ये एकता आणि राष्ट्रभक्तीचा संदेश. चाळीसगाव, देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी, एक दौड देश की एकता और अखंडता के लिए या मॅरेथॉन स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या प्रेरणादायी उपक्रमातून चाळीसगाव शहरात एकता, शिस्त आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश देण्यात आला. सदर मॅरेथॉनला शहराच्या महाराणा प्रतापसिंह चौक येथून सुरुवात झाली आणि तिचा समारोप मालेगाव बायपास येथे झाला. शहरवासीय, युवक आणि प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने या दौडमध्ये सहभाग नोंदवला, ज्यामुळे हा उपक्रम विशेष लक्षवेधी ठरला. मान्यवरांची उपस्थिती. या राष्ट्रव्यापी उपक्रमाला महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री माननीय श्री गिरीश महाजन आणि आमदार मंगेश चव्हाण यांनी विशेष उपस्थिती लावली. मान्यवरांनी स्पर्धकांना प्रोत्साहित केले आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या देशासाठी दिलेल्या योगदानाचे महत्त्व सांगितले. त्यांची उपस्थिती ही स्पर्धकांसाठी आणि उपस्थितांसाठी अत्यंत उत्साहवर्धक ठरली. गिरीश महाजन, जलसंपदा मंत्री. सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपल्या दूरदृष्टीने आणि कणखर नेतृत्वाने देशाला एका सूत्रात बांधले. त्यांच्या जयंतीनिमित्त आयोजित ही रन फॉर युनिटी देशाच्या ऐक्य आणि अखंडतेचा संदेश देते. युवकांनी या संदेशाला पुढे घेऊन जावे. मंगेश चव्हाण, आमदार. पोलीस स्टेशनने आयोजित केलेला हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. अशा उपक्रमांमुळे समाजात राष्ट्रभक्तीची भावना अधिक दृढ होते. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे मी अभिनंदन करतो. आयोजन आणि संदेश. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या मॅरेथॉनचे अत्यंत शिस्तबद्ध व प्रभावी नियोजन केले. एकात्मता, शिस्त आणि राष्ट्रप्रेम या त्रिसूत्रीवर आधारित ही दौड केवळ एक क्रीडा स्पर्धा नसून ती देशाच्या ऐक्य आणि अखंडतेसाठी सामूहिक बांधिलकी दर्शवणारी होती. देशाच्या भक्कम राष्ट्रनिर्मितीसाठी आणि सरदार वल्लभभाई पटेल यांना खरी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने अशा उपक्रमांत सहभागी होणे आवश्यक आहे, असा संदेश या आयोजनातून देण्यात आला. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या या उत्कृष्ट आणि राष्ट्रप्रेमी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं हार्दिक अभिनंदन होत आहे.